श्रीराम समर्थ. संतांचा सहवास याहून भाग्य नाही दुसरे खास. बाह्य प्रपंच, प्रारब्ध, उपाधी यांनी त्रासू नये कधी, हीच जाणावी उघड समाधी. सावली मातीत पडली तिला धुवून नाही घेतली, तसेच खरे आहे देहाचे, पण ते संतांनाच साधे. सर्व संकल्प वर्ज्य करून अवस्था असावी बालकवृत्ती समान. सतत विवेक अखंड चित्ती रामनामी मनोवृत्ती, हेची तुम्हा परमप्राप्ती. मारुनी खोटी कल्पनावृत्ती रामनाम अखंड चित्ती, समाधान संतोष.